करा कर्तव्यांची पूर्ती, होईल आध्यात्मिक उन्नती. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. त्यात आजच्या भागात कर्क राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणूनच त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण राहणार आहे. गुरुदेव चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. त्यानंतर पुन्हा पाच डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील हे आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर ज्योतिषशास्त्रानुसार चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी एक मोठी घटना घडणार आहे, ती म्हणजे गुरुग्रहाचं राशी परिवर्तन, जे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. गुरु हा आपल्या पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह म्हणून ओळखला जातो. त्याचे प्रभाव हे थेट असतात. मानवी जीवनावर खूप मोठा प्रभाव पडत असतो, म्हणून त्या प्रभावांचा आपण दरवर्षी राशीनुसार अभ्यास करीत असतो. यावर्षी देखील कर करणार आहोत. यावर्षी गुरुचं गोचर हे थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे थोडं अधिक सखोलतेने आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्य जिथे सुरू होतं तो बिंदू म्हणजे गुरु होय. आईच्या गर्भात सर्वसाधारण जीवाचं आगमन होतं, त्यानंतर जीवनिर्मिती होते, त्यामुळे या गोष्टीला विशेष महत्त्व आहे. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, अर्थार्जनाचा अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी म्हणजे संपूर्ण आयुष्याचं कारकत्व गुरुकडे आहे. निसर्ग कुंडलीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपलं भाग्यस्थान, धर्मस्थान हे गुरुच्या अखत्यारीत येतं. तसंच व्ययस्थान देखील गुरुच्या अखत्यारीत येतं. धर्मस्थानाचं आपलं विशेष महत्त्व आहे. धर्मस्थानात येणाऱ्या तीनही राशी किंवा धर्मत्रिकोणात येणाऱ्या तीनही राशी मेष, सिंह, धनु या देवग्रहाच्या राशी येतात. म्हणजे मंगळ, रवी आणि गुरु यांच्या त्या राशी आहेत. त्यामुळे पत्रिकेतील धर्मत्रिकोण अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. अशा धर्मत्रिकोणाचा अंतिम बिंदू हा गुरु आहे. धर्माच्या दृष्टीने गुरुचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. यानंतर गुरुची जी दुसरी रास आहे ती जलतत्वात येते. जलतत्वात येणाऱ्या तीनही राशी म्हणजे कर्क, वृश्चिक, मीन या देखील देवग्रहांच्याच राशी आहेत. या तीनही राशीतील अंतिम रास म्हणजे मीन रास होय.
जी गुरुदेवांची रास आहे आणि म्हणून तिचं महत्त्व अधिक ठरतं. असा हा गुरु सुखस्थानात, मातृस्थानात उच्चीचा होतो. तुमच्या पत्रिकेत जिथे गुरु बसलेला आहे मग तो कुठेही असू शकतो. तुम्ही तुमची पत्रिका बघा आणि सांगा की तुमच्या पत्रिकेतील गुरु कोणत्या राशीत आणि कोणत्या स्थानात बसलेला आहे. त्या राशीपासून चौथ्या स्थानाचं सुख तो कायम वाढवत असतो. गोचर हा विषय वेगळा झाला. तुमच्या मूळ पत्रिकेत तो जिथे बसलेला असेल तेथून चतुर्थ स्थानाचं सुख तो कायमस्वरूपी वाढवून देत असतो. कारण गुरु हा निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत उच्चीचा होतो. मागील काळात गुरुग्रहाचं गोचर वृषभ राशीतून म्हणजे अर्थतत्वाच्या राशीतून सुरू होतं. आता ते वायुतत्वाच्या मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत आणि काम त्रिकोण देखील पूर्ण करणार आहेत. काम त्रिकोण म्हणजे मानवी आयुष्यात सर्व कर्तव्य पूर्ण करीत असताना योग्य परिश्रम करून, योग्य धावपळ करून, योग्य मार्गाने अर्थार्जन करून कुटुंबाचा निर्वाह करणं म्हणजे कामत्रिकोण होय. जवळपास बारा वर्षांनी गुरुग्रह या राशीत येणार आहे. त्यामुळे भौतिक साधनाची विपुलता निर्माण होणं, भौतिक गोष्टीचं आकर्षण वाढणं, त्या दृष्टीने अधिक विचार सुरू होणं हा विषय मानवी स्वभावात इथे रुजू होतो. किंबहुना प्रत्येक गोष्ट मला पाहिजेपासून मलाच पाहिजेपर्यंत जाण्याची दिशा देखील इथे निर्माण होते. मिथुन राशीत आगमन करणारे गुरुदेव सर्वच राशींवर प्रभाव करणार आहे. ते राशीनुसार सविस्तरपणे आपण समजून घेणार आहोत. ते समजून घेत असताना याच काळात राहूची गुरुवर पडणारी दृष्टी याचा देखील अभ्यास करावा लागेल. गुरु परिवर्तनानंतर गुरुची असणारी अतिचार गती ही अत्यंत क्वचित घडणारी घटना आहे. म्हणजे इतिहासात डोकावून पाहिला असता खूप कमी वेळा अशी घटना घडली आहे. जेव्हा जेव्हा ही घटना घडली तेव्हा तेव्हा ती नकारात्मक प्रभाव देऊन गेली. ग्रह जेव्हा वक्री असतो तेव्हा त्याचा वेग कमी असतो आणि अतिचार गतीमध्ये वेग खूप जास्त असतो. त्यामुळे अतिचार गतीचे आपोआप दोन प्रभाव मिळतात. एक तर मनुष्य ध्येयापर्यंत खूप लवकर पोहोचतो आणि दुसरी बाब म्हणजे अपघात होण्याची भीती असते. ही बाब अजून सोपी करून सांगायची झाल्यास गुरुग्रह तीस अंशाचं मार्गक्रमण करायला साधारणपणे बारा महिने घेतो. मात्र या काळात म्हणजे गुरु जेव्हा मिथुन राशीत जाईल तेव्हा तो तीस अंशाचं अंतर केवळ पाच महिन्यात पूर्ण करणार आहे. शंभर किलोमीटर एका तासाला चालणारी गाडी जर एकशे साठ किलोमीटर एका तासाने चालायला लागली तर होणारे प्रभाव हे सारख्या पद्धतीने होतील असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे गुरुग्रह आपलं सर्व काही योग्य पद्धतीने देऊ शकणार याची शाश्वती नाही. अर्थात शांतता आणि संयमात कमी येईल. माणसात स्वार्थी प्रवृत्ती वाढेल. खूप वेळा विश्वासघात होण्याची शक्यता वाढेल. नीतिभंग केला जाईल. अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे घाईघाईत निर्णय घेते घेतले जातील. मग घाईघाईत जेव्हा निर्णय घेतले जातात तेव्हा निर्णय क्षमतेत गती येते, विकासात देखील गती येते, ज्यामुळे अनपेक्षितपणे मोठा फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे झालं तर भाग्यात वृद्धी देखील होते, आयुष्यात मोठे बदल होतील. अर्थात येथे तुमची वैयक्तिक पत्रिका देखील कार्य करेल. वैयक्तिक पत्रिकेनुसार घटनेत बदल होत जातील. आता आपण गुरु परिवर्तनाचे कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. तर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव सध्या तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. चौदा मे रोजी राशी परिवर्तन करून ते तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील. गुरुदेव तुमचे भाग्येश आहे, त्यामुळे भाग्येश व्ययस्थानात जाणं ही बाब प्रथम दर्शनी नकारात्मक वाटत असली तरी गुरुदेव हे नैसर्गिक कुंडलीतील व्ययस्थानाचे स्वामी आहेत. निसर्ग कुंडलीतील बाराव्या स्थानात येणाऱ्या मीन राशीचे ते स्वामी आहे. अर्थात व्ययस्थानात येणारे गुरुदेव हे धार्मिक दृष्टीने, आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. महत्त्वाची बाब म्हणजे येथे पत्रिकेतील मोक्ष त्रिकोण पूर्ण होतो, म्हणजे सांसारिक आयुष्य जगत असताना धार्मिक आयुष्य देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, हे कुठेतरी अधोरेखित होतं. गुरुदेवांची ही कार्य करण्याची पद्धती आहे. अगोदर ते तुमच्या व्ययस्थानात जातात तेव्हा तुम्हाला मोक्ष, धर्म, अध्यात्म या सर्व गोष्टीचं महत्त्व कळतं आणि त्यानंतर गुरुदेव तुमच्या राशीत येऊन तुमची राशी समृद्ध करत असतात. महत्त्वाची बाब म्हणजे कर्क राशीत ते उच्चीचे होतात. गुरुदेव यावर्षी खूप लवकर म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच तुमच्या राशीत येऊन उच्चीचे होतील, तेव्हा त्यांची भरभरून शुभफळं तुम्हाला प्राप्त होतील. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबरपर्यंत कर्क राशीसाठी अत्यंत सुवर्णकाळ निर्माण होणार आहे असं आपण म्हणू शकतो. व्ययस्थानात येणारे गुरुदेव तुम्हाला जबाबदार बनवतील. आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य पूर्ण करणं, कौटुंबिक कारणासाठी खर्च करणं, कर्ज फेडणं यासारखे सकारात्मक प्रभाव तुम्हाला त्यांच्याकडून प्राप्त होतील. याशिवाय दान देण्याची प्रवृत्ती तुमच्यात वाढेल, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असा आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी देखील महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडत आहे.
त्यामुळे वास्तुयोग निर्माण होणं, वाहन योग निर्माण होणं, वास्तूतून लाभ, वाह वाहनातून लाभ, घरात सुखशांती वाढणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्यासाठी शुभ ठरेल असं आपण म्हणू शकतो. वास्तू सुख आहे, मात्र वास्तू घेताना अनेक वेळा कर्जाची आवश्यकता असते. ती बाब लक्षात घेऊन गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडणार आहे. त्यानुसार तुम्हाला कर्जाची आवश्यकता असल्यास ते अगदी सहज प्राप्त होईल. महत्त्वाची बाब म्हणजे योग्य कर्ज योग्य वा व्याजदराने प्राप्त होईल. कोर्टात तुमची जुनी केस प्रलंबित असेल किंवा एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता वाढणार आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे. तसंच तुमचं तुमच्या टीमसोबत नातं अधिक सकारात्मक पद्धतीने समृद्ध होईल. टीम तुमच्यासाठी उत्तम कार्य करेल. नोकरीच्या ठिकाणी तुमचं कर्तृत्व देखील उत्तम असेल. त्यातून तुमची प्रगती घडून येताना दिसत आहे. नोकरीच्या ठिकाणी कशी वाटचाल करावी, नेमका काय भूमिका घ्याव्या, प्रगती कशी साध्य करावी याचं मार्गदर्शन गुरुदेव तुम्हाला करणार आहेत. म्हणूनच कर्क राशीसाठी गुरुदेवांचं राशी परिवर्तन लाभदायक ठरणार आहे. त्यानंतर व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून अडथळे, अडचणी, संघर्ष बघितला जातो. अचानक होणारा धनलाभ देखील याच स्थानावरून बघितला जातो. अशा स्थानावर गुरुदेवांची शुभदृष्टी पडत असल्यामुळे अचानक धनलाभ होणं, धन प्राप्त होणं, कौटुंबिक प्रॉपर्टी प्राप्त होणं, सासूरवाडीच्या लोकांशी नातं अधिक सकारात्मक होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. एक बाब लक्षात घ्या, गुरुदेव व्ययस्थानात गेल्याशिवाय ते तुमच्या राशीत येऊ शकत नाही. व्ययस्थानातून ते तुम्हाला काही महत्त्वपूर्ण बाबी शिकवत असतात. अनेक ठिकाणी तुमची नाती समृद्ध करीत असतात. तुमच्या कुटुंबात सौख्य आणि सासूरवाडीशी नातं समृद्ध करतात. त्यानंतर ते तुमच्या राशीत येत असतात. त्यांची अष्टम स्थानावर पडणारी दृष्टी ही कौटुंबिक प्रॉपर्टीच्या दृष्टीने लाभदायक ठरते. कौटुंबिक प्रॉपर्टी प्राप्त होणं, विशेष वाद न होता प्राप्त होणं हा विभाग इथे समोर येतो. गुरुदेवांच्या नवम दृष्टीवरून आपण भाग्यवृद्धी बघत असतो. अर्थात येथे अडथळे येतील, अडचणी येतील आणि त्यानंतर भाग्यवृद्धी घडून येईल. विशेष बाब म्हणजे या सर्व गोष्टी अत्यंत वेगात होतील, कारण अतिचार गतीचा गुरु या सर्व घटना अत्यंत तीव्र गतीने घडवून आणेल, ही बाब लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम खूप मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्कीच करू शकतो.
त्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव जेव्हा जेव्हा संकटात येतात तेव्हा तेव्हा ते भगवान देव महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान अकरा वेळा तरी गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार आपण काही दान करू शकतो. त्यात कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही गाईला चारा आणि गुळपोळी खाऊ घालायला हवी. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पर पद्धतीने गुरुदेवांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल हे आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय गुरुदेव.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.